नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
नेपच्यून स्वराज्य नगरीतील अनेक समस्यांनी ग्रासलेल्या करदात्या नागरिकांकडे केडीएमसीचे दुर्लक्ष. आंबिवली पश्चिम येथील स्वराज्य नगरी सेक्टर दोन असोसिएशन व नेपच्यून स्वराज सेक्टर एक मधील सोसायटीतील करदाते नागरिक हे प्राथमिक नागरी मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित असून अनेक समस्या या रहिवाशांना भेडसावत आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अ प्रभाग क्षेत्रातील प्रभाग क्रमांक सात आंबिवली गाव येथील नेपच्यून स्वराज सेक्टर एक आणि स्वराज्य नगरी असोसिएशन सेक्टर दोन अशा एकूण सदतीस इमारती नेपच्यून डेव्हलपर्स लिमिटेड यांनी विकसित केलेल्या आहेत. येथे सुमारे सहा हजार लोकसंख्या वास्तव्यास असून सेक्टर एक आणि दोन या सोसायटीतील रहिवासी पाणी, कचरा, गटार, पथदिवे आणि परिवहन सेवा अशा मूलभूत सोयी सुविधा या करदात्या रहिवासी यांना मिळत नाही. महापालिकेला या संदर्भात पत्रव्यवहार करून देखील प्रशासन जाणीवपूर्ण दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप रहिवासी करीत आहेत. महापालिकेने जागतिक महिला दिन साजरा केला. मात्र या ठिकाणी महिला नागरी मूलभूत सोयी सुविधापासून वंचित आहेत.
सर, काय सांगाल आपल्या समस्याबद्दल?
अ, नमस्कार, अ, मी भानुदास थोपटे, स्वराज्य नगरी सेक्टर टूमधला रहिवासी आहे. अ, इथे नेपच्यूनचे आपले सेक्टर वन आणि सेक्टर टू असे दोन अ, आपले सेक्टर आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ आपल्याकडे तेहतीसशे फ्लॅट आहेत आणि जवळजवळ लोकसंख्या आपल्याकडे पाच ते सहा हजार लोकसंख्या आहे. पण अ, गेल्या पाच वर्षापासून म्हणजे दोन हजार एकोणीसपासून जसा बिल्डर एन सी एल टीमध्ये गेला असल्यामुळे आमच्याकडे जे के डी एम सीकडनं जे काही सुविधा दिल्या जातात त्याच्याबद्दल आम्हाला भरपूर आमचे प्रश्न आहेत. के डी एम सीकडनं आम्हाला कुठलीही प्रकारची सुविधा दिली जात नाही. तसेच आमच्याकडनं प्रॉपर्टी टॅक्स म्हणा किंवा कुठलीही अ, ज्यांचा जो कर आहे तो प्रॉपरली घेतला जातो. त्याच्यामध्ये आम्हाला अ, पहिली समस्या म्हणजे पाण्याचा अपुरा पुरवठा आणि अनियमित पुरवठा ही गेली पाच वर्षापासून आमची गंभीर समस्या आहे. त्याच्यासाठी आम्ही अ, मुख्यमंत्री साहेबांकडे पण लेटर दिलेलं आहे, के डी एम सीमध्ये लेटर दिलेलं आहे, पण त्याच्यापर्यंत अजूनपर्यंत कुठलाही अ, म्हणजे कुठलाही उपाय आम्हाला सुचवला गेलेला नाही आहे. दुसरा प्रश्न, सार्वजनिक दळण व्यवस्था नाही आहे इथे. इथे अ, फ म्हणजे के डी एम सीतर्फे किंवा अ, बस सेवा म्हणा किंवा काही कुठली गोष्ट म्हणा ती अजूनपर्यंत आम्हाला पोचलेली नाही आहे. तिसरा आहे मोठा म्हणजे घनकचरा जो आमच्याकडे जो तयार होतो. आज तुम्ही जर विचार केला तर आज तीन हजार फॅमिलीज राहतात इथे, तर तुम्ही विचार करा की घनकचरा किती प्रमाणात इथे तयार होतो हा, पण त्याची विल्हेवाट किंवा जी आहे जी स आम्हाला दिली होती यंत्रणा ती कुचकामी आहे, ती पूर्णपणे रेडी नाही आहे. तर के डी एम सी आमच्याकडून जो कर संकलन घेते त्याच्यामध्ये ते इन्क्लूड असतानासुद्धा के डी एम सी गेल्या चार पाच वर्षापासून आमचा कुठल्याही प्रकारचा कचरा इथून उचलण्यात आलेला नाही आहे. तर आमची ती एक मोठी समस्या आहे. त्याच्याबद्दल पण आमचे पत्रव्यवहार त्यांच्यावरती झालेले आहेत, पण त्याच्यावरती सुद्धा त्यांनी काही उपाय सुचवले नाही आहेत. तर अजून एक मोठा प्रश्न आहे की जो मलनिसारण जे आहे आमचं जे ते खूप म्हणजे पूर्ण कॅपॅसिटीमध्ये चालत नाही आहे, त्याच्यामुळे तो आमचा जो मोठा खर्च आहे त्याच्यावरती अजूनसुद्धा आम्हाला तो परवडत नाही आहे. तर के डी आमचं के डी एम सीतर्फे किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे इकडे मोठा प्रोजेक्ट त्यांनी केलेला आहे. तर आमची ती गेल्या दोन वर्षापासून विनंती आहे की आमचं सगळं जो जे कनेक्शन आहे ते त्याला जोडण्यात यावं, जेणेकरून आमचा problem more than eighty ninety percent आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्याच्यानंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये ते मंजूर आहे, त्याच्यामध्ये फक्त एवढंच आहे की त्यांनी कनेक्शन करून दिलेलं नाही आहे. त्याच्यानंतर आहे आता काय होतं की साहेब, स्टेशनपासून आमच्या अडीच तीन किलोमीटरवरती आहे, इथून टिटवाळासुद्धा अडीच तीन किलोमीटरवरती आहे. प्रॉब्लेम काय होतो की इथं मागेसुद्धा भरपूर न्यूज आल्या होत्या की बाई रस्त्यावरती बायका चालताना त्यांचे चेन स्केचिंग झाले, हे सगळं झालेलं आहे. तर आम्ही ह्या गोष्टीवरती सुद्धा भरपूर बोललो की बाबा इथे एखादं बीट मार्शलचं किंवा राऊंड व्हावे किंवा पेट्रोलियम व्हावे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी सुद्धा आम्ही एक दोन वेळा पाठपुरावा केलेला आहे. त्याच्यानंतर आमचा प्रॉब्लेम्स आहेत, हां, के डी एम सीच्या इथं राखीव प्लॉट्स आहेत जे गार्डन बिर्डन हे साठी आहेत, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही त्यांना प्रयत्न केले आहेत की बाबा तुम्ही हे डेव्हलप करा. मागे एक दोन तीन वर्षापूर्वी जे आपले पूर्व हे होते महापौर होते, महापौर नाही आपले सॉरी आयुक्त होते, कबड्डीचं यांनी तिथं उद्घाटन केलं, पण तिथं त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तिथं त्या ग्राउंडची पूर्ण कधी वाट नाही. आम्ही त्यांना किती वेळा सांगितलं की तिथं आम्हाला पथदिवे लावून द्या. पथदिव्याचा पण तोच प्रॉब्लेम आहे, स्टेशनपासून इथपर्यंत कधी चालू असतात कधी नसतात, त्यामुळे तिथं लोकांना बरेचसे येता जाताना खूप प्रॉब्लेम होतो आणि रस्ता पण थोडासा नॅरो असल्यामुळे की ॲक्सिडेंट होतात, लोक येता जाता त्यांना प्रॉब्लेम होतो. तर ह्या गोष्टीकडे आम्ही के डी एम सीला भरपूर वेळा आम्ही त्यांच्याकडे आक्षेप नोंदवलेला आहे की बाबा लाईट चालू राहणे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या बेसिक गोष्टी आहेत ज्या आम्हाला आम्हाला त्यांच्याकडे त्या मागण्या आहेत. बाकी आमचं ह्या एवढे प्रॉब्लेम्स आहेत आमचे की आम्ही आता ह्या व्हिडिओ म्हणजे तुमच्यामार्फत आम्ही त्यांना हे सगळं सुचवू इच्छितो की आमचे सगळे प्रॉब्लेम हे करा.
प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसतील,
हां हां हे जर आम आता तुम्ही आता हे सगळं केल्यानंतर पब्लिश केल्यानंतर सुद्धा आमचे प्रॉब्लेम जर सॉल्व्ह होत नसतील आणि ते जर लक्ष देत नसतील तर
आणि प्रॉब्लेम.
याच्याकडे तर लक्ष विचलित करू पहिला.
आम्हाला रस्त्यावरती उतरण्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. मग आम्ही अप्रभाग क्षेत्रावरती मोर्चा घेऊन जाऊ, तसंच पुढे के डी एम सीच्या मुख्यालयावरती पण घेऊन जाऊ आणि तशी सर्व जबाबदारी मग के डी एम सीची राहील.
आणि जर खेडे.
तुम्हाला समस्या काय आहे नेमक्या?
नमस्कार, मी प्रीती परदेशी, मी रहिवाशी आहे नेपच्यून स्वराज्य. जेवढं आता हे प्रॉब्लेम सांगितले आहेत मिस्टर भानुसाहेबनी की जे जे प्रॉब्लेम्स आहेत तिथे पाणीची प्रॉब्लेम आहे भरपूर. पाणी म्हणजे एक सोर्स आहे ना, फॅमिली रन करायचं आहे, एवढे पब्लिक इथे एवढी कम्युनिटी राहते, तर पाणीचं काही प्रॉब्लेम म्हणजे बिल्डर नाही आहे आता, ते आम्ही आमचं बघतो आहे, कंप्लेंट्स देतो आहे, पण ते कंप्लेंट्सवर काही आम्हाला रिझॉल्व प्रॉब्लेम आमची काही सॉल्व्ह होत नाही आहे. पाणीचं झालं, कचऱ्याचं झाला, कचरा एवढा जमा होतो, कचऱ्यासाठी प्रायव्हेट गाडी आम्हाला करावी लागते, ते एक्स्ट्रा बर्डन आमच्यावर आलेलं आहे, ते खर्च आला आहे. क सरकार काय आमच्याकडे बघत नाही, दुर्लक्ष करते. जर गेलं तर कंप्लेंट हे भरा ते भरा, पण आधी आमचा काय इश्यू आहे ते पण थोडासा प्रॉब्लेम आम्हाला त्याच्यासाठी सपोर्ट करावा ना त्यांनी, ते अजिबात आम्हाला सपोर्ट करत नाही ते. आणि झालं लाईट किंवा आमच्या ट्रान्सपोर्ट, आता आम्ही वर्किंग वुमन आहे, रात्री बेरात्री आम्हाला काय झालं काय झालं इकडे ट्रान्सपोर्टचं एवढं प्रॉब्लेम आहे, काहीच नाही आहे, ॲम्ब्युलन्स नाही आहे. रात्री दीड दोन वाजता काय झालं तर रिक्षा नाही आहे, म्हणजे ट्रॉप त्याच्यावरती लाईट्स नाही आहे.
रिक्षा नसते. प्रॉब्लेम लाईट्स.
रस्त्यावर तुम्ही बघितलं तर तिथे पूर्ण स्टेशनपासून इथे अर्ध लाईट नाही आहे, तर कसं जावं, माण माणसाला भीती वाटते चालायला.
हं. हं.
तर लाईटचं पण इश्यू आहे. मग झाला एस टी पी, जसं बोललेत की एस टी पीचा प्रॉब्लेम आहे, तो इथं भरपूर प्रॉब्लेम आहे, कारण ते गटरमध्ये ते कुठे लाईन जाते, काय होतो आहे, सगळं घरात आमचे ते गॅस वगैरे बॅकअप सगळं, म्हणजे एवढं प्रॉब्लेम आहे.
हं.
आम्ही आम्ही कोणाला बोलायचं हे सगळं म्हणजे बोलून.
लोकं आजारी. हं.
आता इकडे जे मुख्यमंत्री आहे ते पण येऊन गेले होते, त्यांना पण सांगितलं, ते प्रॉमिसेस वगैरे केले, त्याच्यानंतर ते जिंकून आले, त्यां आले पण नाही इथे विचारायला की काय. दोन दिवस गाडी आली, त्याच्यानंतर गाडी आली नाही. तर आमच्या मेन प्रॉब्लेम जे आहे प्लीज ते तुम्ही सोडवा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. काय आहे ते तुम्ही रास हे दाखवा. एम सी मेन आमचे सपोर्ट के डी एम सी करत नाही, तर ते कुठे आम्ही म्हणजे कोणाला बोलायचं, कुठे मेन जायचं?
के डी एम सी करत.
म्हणजे एवढं मोठं आपण गव्हर्मेंट पब्लिक इथे रा टॅक्स पण भरतोय, सगळं काय जे बोलतायत ते सगळं दिशा ते दाखवतात.
टॅक्स भरतो.
नाही नाही त्यांनी सपोर्ट केला तर आम्ही आंदोलन करू डायरेक्ट.
हां, ते आता लास्ट आमचा पर्याय काय नाही आहे, ते सपोर्ट नाही करणार तर आम्ही आंदोलन करणार, मोर्चा काढणार.
हां, ते बोल. मोर्चा.
ते बरं वाटणार का तुम्हाला?